आरंभ एका नव्या पर्वाचा लोकसभा निवडणुकीत देशाला एनडीएला जरी बहुमत मिळालं असलं तरी महाराष्ट्रात मात्र मोठा फटका बसलाय यावर बोलताना अन्न ना आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी महाराष्ट्रातील नेत्यांना चिमटा काढलाय मुंबईत एवढं आपण काम केलं विकास केला मात्र निर्भय यश किती मिळालं असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय सोमवारी दहा जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनानिमित्त ते बोलत होते आहुयात लोकसभा निवडणूक आता नुकतीच पार पडली एक एक हे खरं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला ठेच लागलेली आहे हे नाकारून चालत नाही ते खरं आहे ते खरं आहे आता ती पुढे ठेच लागणार नाही त्यामुळे कसं सांभाळून चाललं पाहिजे धोंडे कसे बाजूला केले पाहिजेत याचा विचार करायला पाहिजे अडचण कुठे झाली याचा विचार करायला पाहिजे जरूर विकास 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 जरूर करा लाखो कोटी रुपये खर्च करा मी मगाशीच फार करत होतो मुंबईमध्ये ज्या रस्त्यावर जाल तिथे काम सुरू आहे काही ना काही मग ते का मेट्रोच असेल ते काय आणखीन टनेल असेल आमकं असेल तमकं असेल काही ना काहीतरी असेलच बघा एवढे पैसे मुंबईत आपण खर्च केले मुंबईत निवडून किती आले आपले युतीचे मला तर वाटलं सगळेचे सगळेच निवडून येतील युतीचे एवढं काम मुंबईमध्ये आपण विकास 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 केला एक पियुष गोयल निवडून आले आणि दुसरे जे आहेत ते ए, मागे पुढे मागे पुढे करत ते वायकत कर, अठ्ठेचाळीस मतांनी ते निवडून आले पण निर्भय यश किती मिळालं लाखो कोटी रुपये आम्ही खर्च केले आणि अजून एक करतो आहोत त्यामुळे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की हे सगळं करत असताना आपण सुद्धा सांगितलं धनंजय मुंडे की बाबासाहेब आंबेडकर केवढ भोग्य काम उभं राहत आहे परंतु शेवटी काय तुम्ही आम्हीच म्हणतो ना की हे दोन समाज जे आहे मोठ्या प्रमाणावर आपल्याला सोडून बाजूला झाले का मुस्लिम समाज दलित समाज आदिवासी समाज आणि इतर सुद्धा हे का गेले महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये याचा जोपर्यंत आपण खरोखर विचार करणार नाही मनाशी खोटी समजूत आम्ही करून घेऊ आम्ही यव करून तेव करू आजार काय झालेला आहे तो ओळखता आला पाहिजे तो आजार ओळखून त्याच्यावर औषध काय करायचं आहे ते ठरवलं पाहिजे मग यश आपलं आहे पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा